संविधान अपमानाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर परभणी शहराच्या मुख्य बाजारपेठेत झालेल्या तोडफोडी प्रकरणात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कायदा सुव्यवस्था राखण्यास अपयशी ठरल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते तथा विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी केला. या ठिकाणी व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात इथले पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर व अपयशी ठरलेले आहेत या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करायला आम्ही आणलो होतो कारण ज्या पद्धतीनं जी घटना घडली गट होती त्याच दिवशी जमावबंदी आदेश लागू करण्याची आवश्यकता होती पोलिसांनी ताबडतोब जमावबंदी आदेश लागू करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सवनिश्चित आवश्यकता होती आणि त्याच्यानंतरही पुरेसं पोलिस बळ इथं असण्याची गरज होती हे इथं नव्हतं महिलांचं पोलीस गोळ नव्हतं ज्या पद्धतीनं संगलपुराना रोखायला पाहिजे ते रोखलं गेलं नाही व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं संविधानाचा सन्मान संविधानाचं संरक्षण करणं सगळ्यांची जबाबदारी भावना जपणं सगळ्यांची जबाबदारी आहे आणि अशा भावना असताना ज्या पद्धतीने नुकसान झालं तेही निश्चित तिथलं प्रशासन आहे जिल्हाधिकाऱ्यांना भेटले तुम्ही नेमकं काय चर्चा झाली जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलं व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी निश्चित आम्ही सरकार दरबारी प्रयत्न करू पंचनामे ताबडतोब चोवीस तासात होतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे सहाशे पंचवीस गोळ्या आता नांदेड शासकीय रुग्णालयाला ती भेटल्या बीड बीड नंतर नांदेड का विषय आताचा विषय ज्या गोळ्या दिल्या गेल्या या कंपनी लातूरची माझ्या माहिती तिच्यावर प्रशासनानं बंदी आणण्याची नोटीस दिलेली होती असं झालेलं असताना राज्याचे त्यावेळेचे अन्न औषध मंत्री धर्मराज बाबा आत्राम यांनी ही बंदी उठवली खरं तर त्यांच्याच प्रशासनाने अधिकाऱ्यांनी ही बंदी घातली होती ही बंदी मंत्र्यांनी उठवली काय इंटरेस्टिंग उठवली मला माहिती नाही बंदी उठवल्यानंतर पुन्हा एकदा याच कंपनीनं अशाच पद्धतीनं बोगस गोळ्यांचा पुरवठा केलेला आहे आणि पुन्हा एकदा औषध प्रशासन विभागाने त्याच्यावर बंदी घातलेली मला सांगण्याचा सा मुद्दा हा की अशा बोगस कंपन्यांना संरक्षण राज्याचे मंत्री देतात का आणि राज्याचे मंत्री या राज्यातल्या जनतेला असं बोगस औषधी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट स्वतः घेतात का हा माझा प्रश्न